माळशीरस बांबूळगाव येथील दलित दळवी कुटुंबा वरती झालेल्या अन्यायाच्या निषेधात व आरोपी वरती कठोर कारवाई करण्याबाबत सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर.
बाबुळगाव या गावातील दळवी कुटुंब ज्यांच्यावरती भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे, जे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी आहेत, यांच्यावर जो हल्ला झाला आहे त्या हल्ल्याच्या निषेधार्थ म्हणून सांगली जिल्ह्यातील आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी इथं अधीक्षक यांना निवेदन देऊन आज आमचा निषेध व त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. देशामध्ये एकंदरीत संविधानाची पायमल्ली करण्यासाठी व संविधान नष्ट करण्यासाठी ज्या प्रवृत्ती च्या विरोधात म्हणून आम्ही आज इथं एकत्र आलेलो आहोत. हा हल्ला फक्त एकट्या दळवी कुटुंबावर नसून तो संपूर्ण दलित, वंचित व इतर मागासवर्गीय लोकांवरती असून यासाठी आज सांगली जिल्ह्यातून आम्ही शासनाला व राज्यकर्त्यांना आहोत की ताबडतोब यांच्यावरती कारवाई करून त्याचप्रमाणे चौकशी लावून फास्ट ट्रॅकवरती ही कारवाई न झाली तर येणाऱ्या काळामध्ये याच विषयाला धरून आम्ही इथं आंदोलन करू. तरी शासनाने इथून पुढच्या काळामध्ये या संदर्भात जर काय कुठली कायद्याची जर परिस्थिती निर्माण झाली तर त्यासाठी संपूर्णतः शासन याच्यासाठी हे राहील, ही जबाबदार राहील, याची काळजी घ्यावी एवढंच मी आवाहन करतो आणि थांबतो.